शिरवडेकरांचा निशाण. शेठ नमस्कार, कशी कशी गाडी पाहिली काय काय?
नमस्कार. गाडी चांगलीच पळाली.
हा
शेवटी बैलगाडी क्षेत्रातला देवच होता तो पळणार आपल्या शेजारी, आणि त्या गटात असो किंवा सीमित पळण्यात आपलं भाग्य आहे थोडक्यात.
हा
आणि ती का देव तो देवच आहे, आपण त्याची काही तुलना करू शकत नाही.
हा हा
आपण लय लांब त्यांच्यापासून, शेवटी तो बैलच आहे. एक क्षेत्र ते सुवर्णाक्षरात त्या बकासूरचं नाव कोरलंच जाणार आहे.
हा
आपण त्यांची गाडी म्हणजे काय झालं असेल ते पण आपण जास्त हुरळून जायचं नाही, गेलो पण नाही, जात पण नाही आम्ही कधीच.
हा हा
कारण कसं आहे, आम्हाला ती सवयच नाही. जय पराजय होत राहते ती शेवटी हा हा होणार की शेवटी संगनमत झालं तर पळू शकतोच की.
म्हणजे त्या काळात त्यांच्यावर पण पळायचं होईल है ना? हा कशी पाहिली पण गाडी आज काय सांगाल?
गाडी चांगलीच पळाली, देवानीची निशाणीची गाडी. हा, एक नंबर गाडी पळाली.
हा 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 कसं स्पीड लागलं काय?
गाडीला गटाला पण चांगलं स्पीड होतं आणि सेमीला पण चांगलं स्पीड होतं.
हा हा
गाडी जे ते म्हणत होते गाडी चांगली पळते.
ड्रायव्हर कोण होताच?
ड्रायव्हर काय आदतमध्ये बाजी नानांनी जास्त आणलाय ना, आता पण बाजी नाना जास्त आणतात त्याला, कारण की बाजी नाना पहिल्यापासूनच असतात त्या गाडीवरती.
हा काय म्हणले कसं स्पीड लागलं तरी गाडीला आज?
गाडीला स्पीड चांगलं लागलेलं, शंभू ड्रायव्हर वाघावचे पण आणतात गाडी.
हा आज कोण होते?
विशाल ड्रायव्हर आज बाजी नानाच गाडी.
काय म्हणले कसं स्पीड लागलं गाडीला?
नाना असल्यावर आम्ही बिनगोरच, कारण की आम्ही मग नाना असले की कोण असो आणि निशाण एकदा बाहेर काढले की आम्ही गुलालाच्या हिशोबानंच बाहेर निघतो.
आणि तुमच्या शिरोड्याचं शिरोड्याचं नाव पण लय मोठं आहे ना, सगळी बैल आहेत.
हाय गावातली आता सगळी बैल चांगली पळतात आणि याच्या पाठीमागं अजून आदत घडतीत, ती सुद्धा नाव गावचं मोठंच करणार आहेत, कारण चांगली पळतात आदत सुद्धा आता.
हा हा हा
कारण की आम्ही आता गावात सगळी एकामेका जोट्यात असते व्यायामाला बैल.
हा
हा, आणि आम्ही काय काय आमच्या म्हणजे गावातल्या गावात पैर करून सुद्धा पळलेलो आहे.
लय ठिकाणी पळाय का गावात?
हा पळलोय की दादा डबलचा बादल आहे, परत लाराबर पळलोय, गाड्या चांगली पळत गावातल्या बैलांना सुद्धा गाड्या राहतात.
राहते आहे ना. निशाण आता किती मैदानाची गुलाला आहे?
निशान बघा आता मधी सलग चार मैदान पब्लिकने एक नंबर केली, पब्लिकनं कडनं पळून एक नंबर केलीत निशाननं.
हा हा अरे म्हणजे पब्लिक ठामच पळतो.
पब्लिकनं दोन्ही खांदी ठाम पळतो, जेवढं पब्लिक तेवढा डबल तो.
हा हा अरे वा, फायनल आता किती होत असेल काय?
फायनल आपल्याला तीन नंबरचा तास आले.
असं काय नाही की कडे उद्या पब्लिक.
नाही नाही कुठं उद्या दोन्ही खांदे येतो आतनं बाहेर, कुठं नाही आलं तरी त्याचं काय टेन्शन नसतं.
हा आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला?
आतापर्यंत आपण आता आम्ही पहिल्यांदा आझादमध्ये वाघावचा निशान हे बरेच झाले पैरे.
हा
परत आपलं जावेद भाईंचा सरजा पळाला, त्यांच्यावर मोरदरीच्या हरण्यावर पळालाय.
बरोबर. हा
आता आज आपण दिवाणीवर पळालोय.
अरे वा अरे वा.
हा, स्वामीवर पळालेलो आहे आपण, स्वामीवर चरेगावच्या स्वामी बरोबर पन्नास पन्नासला एक नंबर आम्ही केलेला आझादमध्ये तिथं सोन्याच्या मैदानाला.
हा चरगाव स्वामी हो माहिती आहे, ते परत फायनल राहिला आहे ना त्याच्यावर. हा हा
तेव्हा पण पब्लिकनं चांगलं पळालेलं वासरू
म्हणजे पब्लिकनं फुल स्पीड लावतोस का निशान?
फुल फुल म्हणजे पब्लिकनं आलं की आम्हाला टेन्शन नसतो, कारण की तो त्याच्या जिद्दीनच, आणि त्यांना आजपर्यंत आम्हाला कधी नाराज केलेला नाही, म्हणजे नाराज करायची वेळच आणलेली नाही बैलानं.
हा हा
जिथं तिथं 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 तो निकाल घेतोच अटीतटीच्या लढतीत.
हा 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 कसं कसं नियोजन काय करता आता, काय बघून पैर करता?
नियोजनाचं सगळं शुभम भैयाच पहिल्यापासून करते कोणीगावची, कारण की त्यांचं नियोजन असते, आम्ही कधी पैरं सुद्धा विचारत नाही.
हा हा हा
भैया म्हटले ना ह्या मैदानाला जायचं जायचं, कधी आम्ही विचारत पण नाही.
अरे मग ते घेऊन यायचं का बैल? हा
आम्हाला मस्त जण म्हणते तुम्हाला पैरे माहिती असतील की तुम्ही तुमच्याकडेच बैल लहानपणापासून तुम्ही सगळं करताय, करतोय पण कसं असतं एकाच्या हातनं झालेलं बरं असते.
बरोबर बरोबर. हा
असा विषय. म्हणून आम्ही त्यांना कधी विचारत नाही, तुम्ही करताय चांगलंच करतेत काय आपल्या बैलासाठी काय त्यांनी आतापर्यंत. आणि ते काय ना आपण काय भाऊ भाऊच आम्ही सगळी ही सगळी टीम आम्ही कोणाचं आमचं फरक नाही, सगळी आम्ही एकत्र असतो.
हो ती बघितली मी. अं, पेडगावचं कसं कसं नियोजन आहे निशांतचं?
पेडगावचं नियोजन चांगलंच लावतील भैया, कारण की आमचा त्यांच्या पूर्णपणे विश्वास आहे.
हा हा
विश्वास म्हणण्यापेक्षा ते चांगलेच आहेत, ते चांगलंच करणार नियोजन.
हा ओके. म्हणजे पेडगावचं नियोजन मोठं आहे, मोठा अड्डा आहे का नाही?
मोठा अड्डा आहे शेवटी आम्हाला ह्या वर्षी हिंद केसरी आम्ही बैल करणारच, ही आमची जिद्द आहे.
हिंद केसरी मैदान आहे. हा किती आतापर्यंत हिंद केसरी झालाय?
झाला असता पण थोड्या आमच्या चुकीमुळे जरा हे झालं, हा लढतीत लढतीत जरा झालेलं आहे.
हा, म्हणजे लढती चालत असेल आहे ना? ओके.
त्या दिवशी पुसेगावला पण थोडक्यात आपलं हे झालं, परत आपल्या कासेगावला पण जरा सीमितच, पण आपलं तो देणार आपल्याला यंदा काय होईना ते तो आम्हाला यंदा नाराज करणार नाही, ते आम्हाला गॅरंटी आहे.
हा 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 कुठलं कुठलं हिंद केसरी भेटणार आपल्याला?
भेटणार म्हणजे एक हजार एक टक्का
पेडगावचं आता मोठं नियोजन आहे ना, ओपनच पळणार आहे ना पेडगाव?
करणार करणार. ओपनला ओपन ओपन.
आता तो असला टाकता का नाही शिक?
आदत वासरांच्या वर कसं होतं माहितीये का, टाकायला पण काय नाही, पण आम्ही पळतो बैलांच्या वरती, जसा बैल असेल तर आपण पळतो का, आणि आम्ही कोणाकडून काय रुपया वायदी घेत नाही, काही नाही, वायदी आम्ही देत पण नाही घेत पण नाही, महत्वाचा मुद्दा.
हा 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 अरे वा, अरे वा, हा
कारण कसं आहे, आपण शून्यातनं वर निघालेलो आहे तर आपण पण तसंच वागतो माणसांच्यावर
बरोबर बरोबर. हम्म. आता म्हणजे पैर असं म्हणजे ठरवूनच असं तुमचं सगळ्यांचं पैरा करायचा पळायचं.
ठरवून आम्ही सगळी बसूनच करतो, फक्त भैयाच ठरवते सगळं काय असेल ते नियोजन.
हा बाहेर ठरवतात का फक्त?
हो भैया,
काय म्हणा दुसऱ्या दिवशी मैदान आहे असं पळायचं संपला विषय.
हो हो संपला पोरं हो बैल बैला तेवढं सगळी पोरं असते तिथं बसेल.
बैल घेऊन यायचं का?
हे आता भैया कुंडलवर नेतात आम्ही भैया, हा कुंडलवरून निशांची सुट्टी पहिल्यापासून आदतपासून करते.
पवनी बिवणी टाकता का नाही? होय का? पहिल्यापासून कसं आहे निशाण नेमका सुट्टीला?
सुट्टीला एकदम शांत, एकदम होत नाही किंवा काय नाही, एका हातानं सुटतो.
हा अरे म्हणजे बैल शहाणा का?
लय बैल शहाणा म्हणजे उडी सगळं घालणार नाही किंवा काय नाही, एका हातानं सोडायचा बैल.
फक्त खाली नेऊन घ्यायचं आणखी सोडायचं आहे ना?
हो सोडायचं बैल काय.
आज चोराडच्या मैदानाचा गुलाल घेतला त्याच्याबद्दल काय बोला नाही ना? काय बोला
गुलाल घेतला ते आनंद पण आहे आणि चांगलीच लढत झाली, त्यामुळे आपलं ज्याच्या त्यात आम्ही पण आपलं लय हुरळून जात नाही, चालायचं.
चालायचं आहे ना?
हे क्षेत्र आहे, हार जीत होत राहते,
अर्धी दिवस असत्या.
हा.
बैलगाडी क्षेत्र आहे, शेवटी देव देवच आहे.